हे आहे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामधील औंध या ठिकाणचे यमाई देवीचे प्राचीनकालीन मंदिर. तुम्ही सातारला कधी आलात तर नक्की या ठिकाणी भेट द्या. खूप छान मंदिर आहे. प्राचीन मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी तुम्हाला फुलं, प्रसादाचे पेढे सुद्धा उपलब्ध असतात. किती सुंदर अशी प्राचीनकालीन मंदिराची रचना या ठिकाणी तुम्हाला बघण्याचा आनंद येईल. खूप छान अशी मूर्ती या ठिकाणी यमाई देवीची आहे. देवीची मूर्ती जवळपास 2 मीटर उंच. जर तुम्ही मग महाराष्ट्रात सातारा या साईडला कधीही आलात तर औंध या ठिकाणी यमाई देवीच्या दर्शनासाठी नक्की या. खूप प्रसन्न असं वाटेल तुम्हाला. यमाई देवीची यात्रा ही प्रत्येक वर्षी पौष महिन्यामध्ये असते.